नमस्कार विद्यार्थी मित्रो, तर आज आपणाला सहकार या विषयातील प्रकरण क्रमांक पहिले सहकारी संस्थेचे संघटन या प्रकरणावरती आपण चर्चा करणार आहोत. सहकार म्हणजे सहकाराची जी उक्ती आहे त्याप्रमाणे म्हणजेच काय, तर एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणेच आपणाला सहकारी संस्थांचा अभ्यास करायचा आहे. सहकारांचा अभ्यास करत असताना सहकार हा व्यवसाय संघटनेचा एक प्रकार आहे. सहकारी संस्थेचे संघटन हे इतर व्यावसायिक संघटन प्रकारापेक्षा वेगळे आहे. आता तुम्ही म्हणसाल हे वेगळे कसे आहे, तर इतर व्यवसाय संघटना या फक्त आणि फक्त नफ्याच्या हेतूने स्थापन झालेल्या असतात, परंतु सहकारामध्ये नफा हा गौण विषय मानला जातो किंवा नफ्याला प्राधान्य दिलं जात नाही, तर व्यक्तीला प्राधान्य दिलं जातं, व्यक्तींच्या समस्या सोडवण्याला प्राधान्य दिलं जातं, समाजमनाचं हित जोपासण्याचं काम सहकारी संस्थांच्या माध्यमातून केलं जातं. सहकारात भांडवलापेक्षा व्यक्तीला अनन्यसाधारण महत्त्व असतं, तर संयुक्त भांडवली संस्थेत भांडवलाला महत्त्वाचे स्थान असते. सहकारी संस्था या अल्प नफ्यावर आपला व्यवसाय चालवतात. सहकारी संस्था या आपल्या सेवाभाव वृत्तीला प्राधान्यक्रम देत असतात. या प्रस्तुत अशा प्रकरणामध्ये आपणाला सहकारी संस्था, सहकारी संस्थांचे संघटन प्रकार आपणाला अभ्यासायचे आहेत. आपणाला सहकारी संस्थांची संघटन रचना पाहत असताना या सहकारी संस्था कशा स्थापन होतात, त्यांचे कार्यान्वयन कसं केलं जातं, कामकाजाची रूपरेषा कोण ठरवतो, या सगळ्या गोष्टी पाहत असताना आपण सहकारी संस्थेची संघटन रचना आपणाला आकृतीमध्ये दिलेल्या त्या आकृतीमध्ये आपण पाहत आहोत. पहा, आपणाला सर्वात महत्त्वाचा घटक दिलाय सभासद. आता सहकारी संस्थांचा सभासद आपण कोणाला म्हणतो? सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी पुढाकार घेणारा व्यक्ती जो कोणी असतो त्याला आपण प्रवर्तक म्हणतो. आता मग प्रवर्तक कोण असतो? एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये कल्पना सुचणे, त्या कल्पनांचे तपशीलवारपणाने परीक्षण करणे आणि ती कल्पना जनमानसामध्ये अभिप्रेत करणं, ती सांगणे, पटवून देणे आणि त्यानंतर सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी किंवा मूर्तमेढ रवण्यासाठी प्रयत्न करणं, अशा व्यक्तीला आपण प्रवर्तक असं म्हणतो. आणि प्रवर्तक हा सहकारी संस्थेचं इष्ट चिंतित असतो.
एखादा एखादी समस्या आपल्यासमोर आहे, ही समस्यांचं उकल करण्यासाठी सहकारी संस्थेच्या माध्यमातून जनमानसाला एकत्रित करणं, समान गरजा, समान उद्दिष्ट, समान ध्येयाने प्रेरित असणाऱ्या जनमानसामध्ये हा हेतू पेरणं आणि या माध्यमातून सहकारी संस्थेसाठी लागणारं अपेक्षित असं भांडवल गोळा करण्यासाठी भागभांडवलाच्या स्वरूपामधनं अर्ज मागवणे आणि त्या संदर्भात सभासदत्व देण्याची भूमिका हा मुख्य प्रवर्तकाच्या माध्यमातून असतो. मग आपण सभासद कोणाला करून घेऊ शकतो? तर सामान्य लोकांच्या हितासाठी सहकारी संस्थेची स्थापना हा प्रवर्तक करीत असतो, हे आता आपण पाहिलं. हे पाहत असताना समान